नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय म्हणालात?
माझं नाव प्रदीप चव्हाण, डॉक्टर सुजित शिवणकर, संदीप तोडकर.
आज कसा सामना झाला फायनल सेमी फायनलचा?
चांगली पळाली गाडी.
गटामध्ये कसं झालं?
गटामध्ये बी चांगली सुट्टीच पळाली गाडी.
बर, आज काय ठरवून चालला काय आज गुलालात राहायचं म्हणून?
हा, मग त्या दिवशी दोन तीन दिवसापूर्वी फाट्या बघून गेलो आम्ही. दोन दिवसापूर्वी पायरा केला रान बघून, आज राहिलीच गाडी.
हां हां हां. कुणाबर आज होते पायरा?
शिरवळचा संग्राम, अमोल जाधव यांच्या.
सकाळी फाटी वगैरे बघितली त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं? कारण की फाटी थोड्या वेगळ्या प्रकारची होती आजची.
त्या फाट्या आम्ही दोन तीन दिवसापूर्वीच बघितली होती.
हां.
त्या फाटीच्या अनुसरूनच बैल घातला आम्ही.
पायऱ्याचं नियोजन कोणी केलं?
रणजित शिवणकर आणि मी आणि डॉक्टर सुजित शिवणकर.
मग आज काय वाटतं, कसा तुमचा आनंद व्यक्त करा तुम्ही.
आनंदच आहे आज काय तर. सलग दोन मै दुसरं मैदान राहिलोय आम्ही.
सलग दुसरं मैदान म्हणायचं आहे.
त्या दिवशी बैल घेतला त्यावेळेस पहिल्या मैदानात लिमच्या मैदानात आम्ही राहिलो ना, आज दुसरं मैदान.
नवीन खरेदी केली, पहिल्याच मैदानात राहिली आणि दुसऱ्यात
हम्म.
पहिल्याच मैदानात लिमच्या बी गुलाल केला ना आज पण
बी.
नवीन खरेदी आहे का?
नवीन खरेदी.
आधी कुणाकडे होता?
निखिल शेठ कोरडे खडक वाचलो.
अं, त्यांच्या त्या बैलामध्ये काय बघून तुम्ही खरेदी केलेला त्यावेळेस?
नाही काय, बैल आधी पण बघितलेला आम्ही, बैल पळतच होता.
हम्म.
सगळ्यांच्या विचारानं आम्ही मित्रा मित्रा सगळ्यांचा विचार केला आणि घेतला बैल.
हम्म. बरं बरं चालतंय. आता तुम्हाला सगळ्यांचा अं, तुमची टीममध्ये कोण कोण आहे?
बरेच मित्र आहेत आमचे.
बरेच आहेत का?
हो,
त्यांचा कसा सपोर्ट असतो?
सगळ्यांचा सपोर्ट आहे.
चांग नाही नाही, चांगल्या प्रकारे सपोर्ट पाहिजे.
सपोर्टाशिवाय काय आहे तेव्हा.
सपोर्ट सगळ्यांचा चांगला असतो ना?
हो, सगळ्यांचा. तिघांच्या नावानं गाडी पळती.
हम्म.
डॉक्टर सुनील शिवणकर, संदीप तोडकर आणि आम्ही प्रदीप चव्हाण.
हम्म. तुमचं स्वप्न काय आहे? तुम्हाला कोणता मोठा असं किताब वि- जिंकायचं आहे?
आता कोरेगाव.
कोरेगाव.
हो,
चालेल चालेल. तुम चालेल, तुम्हाला आजच्या सामन्यासाठी फायनलसाठी पण भरपूर अशा शुभेच्छा आणि तुमच्या पुढील वाटचालीस पण माझ्याकडून भरपूर अशा शुभेच्छा.
ते मैदान कोरेगावचे. धन्यवाद.